जय महाराष्ट्र या घोषणेवर आक्षेप घेणाऱ्या कर्नाटक सरकारच्या विरोधात मनसे आणि शिवसेना आक्रमक झाली आहे. आज राज्यातल्या विविध जिल्ह्यांमध्ये शिवसेना आणि मनसेनं कर्नाटक सरकारचा निषेध केला. शिवसेनेनं Nashik मधल्या कर्नाटक बँकेच्या मॅनेजरला जय महाराष्ट्राचा बॅनर आणि फ्रेम भेट दिली आहे. यावेळी बँकेच्या शाखेसमोर शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी केली. तर मनसेनं ठाणे आणि Nashik मध्ये कर्नाटकच्या बसेसवरती जय महाराष्ट्र लिहित निषेध नोंदवलाय. काल कर्नाटकमधील मंत्री रोशन बेग यांनी जय महाराष्ट्र असा उल्लेख केला तर पद रद्द करू अशी भूमिका घेतलेली होती.
कर्नाटक सरकारचा हा अतिशय तुगलकी निर्णय आहे. त्या विरोधात आम्ही शिवसेनेतर्फे, भारतीय विद्यार्थी सेनेतर्फे कर्नाटक सरकारचा निषेध करण्यासाठी कर्नाटक बँकेत येऊन त्यांना जय महाराष्ट्राची फ्रेम व जय महाराष्ट्राचा बॅनर निषेध म्हणून नोंदवण्यात आला. कर्नाटक सरकारला आमचा शिवसेनेतर्फे इशारा आहे की कर्नाटक महाराष्ट्रामध्ये कर्नाटकचे खूप लोक राहतात, आम्ही त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास देत नाही हिंदू म्हणून. जर आमच्या तिथे मराठी बांधवांना त्रास झाला किंवा त्यांच्यावर अन्याय झाला तर शिवसेना शिवसेना स्टाईल कर्नाटकच्या लोकांना व कर्नाटक सरकारला चोख उत्तर देईल.